आज आमच्या इथे old M H B colony माझ्या नऊ नंबर प्रभागामधला हा भाग आहे आणि हा भाग आहे म्हणजे माझा मराठी वोटर्सचा हक्काचा अ, भाग आहे. इथे जास्त करून अ, महाराष्ट्रीयन लोक जास्त राहतात आणि कदाचित माझी विजयाची नांदी ह्याच अ, प्रभागमधनं या ज्या आद्या फुटतील त्याच्यामध्ये माझे या- एवढा विश्वास माझ्या ह्या आपल्या लोकांवर आहे, मराठी लोकांवर आहे. मी आता ज्या सगळ्या डोअर टू डोअर फिरत आहे, महत्त्वाचं म्हणजे मरे मराठी लोकांची अस्तित्वाची लढाई. मी मुंबईकर म्हणून सर्व लोकांचा अ, एक थोडासा अ, मराठी लोकांवर कुठे अन्याय होता असं लोकांना वाटतं आणि त्याचा प्रतिसाद मला छान मिळतो आहे आणि नक्कीच माझी विजयाची नांदी असणार.
अ, जिंकून येणार तर तुम्ही हे इकडेच अ, हे इकडे जे आहे ते काम कोणतं मोठं करणार आहे, काय काय काम आहे जरा?
इकडे म्हणजे जे काम आहे ते म्हणजे महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे आहेत, ते सगळे इथले गार्डन आहे, तिथे अ, तलाव जे काम होतं अर्धवट ज्येष्ठ नागरिकांसाठी जे अर्धवट कामं राहिलेली आहेत ती पहिले मी प्रामुख्याने अ, पहिले करणार आहेत. परत नाले सफाई किंवा ते अजून पेंडिंग आहेत, ते मी बघितले दहा वर्ष अजून खूप जण म्हणजे दहा वर्ष जे पहिले नगरसेवक होते त्यांनी काय केलं माहिती नाही, ज्या अर्थी माझ्याकडे त्या तक्रारी येत आहेत म्हणजे याचा अर्थ त्यांनी काही कामं केली नाही सिद्ध होतं आणि पुढची कामं मी निवडणूक आल्यावर आणि लोकांचा एक विश्वास माझ्यावर असणार आणि ते मी लवकरच त्यांचा विश्वास संपादन करणार आहे.
तुमचं बटन नंबर किती आहे जरा?
माझे अ, अ, माझे दोन नंबर बटन आहे आणि मशाल निशाणी आहे, अ, एवढंच मी बोलतो. प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आला आहे, दोन दिवस राहिलेले आहेत आणि खरोखर म्हणजे आम्ही सुरुवातीला असं वाटत होतं की समोरचा एक उमेदवार जरा हे होता, पण हळूहळू चित्र बदललेलं आहे अ, आणि एक नक्कीच ह्या विजयाचं परिवर्तन होणार आणि शिवसेना महाराष्ट्र निर्माण सेनेचा उमेदवार म्हणून मी निवडून येणार. मी ज्या येणाऱ्या पंधरा तारखेला पंधरा जानेवारीला जेव्हा निवडणूक आहेत, आता जसं मला घरोघरी जाताना प्रतिसाद देत आहेत, पण मला त्यांना एक विनंती करायची की जास्तीत जास्त त्या दिवशी मतदानाला बाहेर पडलात. आपली मुलं आहेत जे अठरा वर्षाच्या वरती, कदाचित हे यंग यंग जनरेशन आहे, मतदानाला बाहेर पडत नाही, ती सुट्टी एन्जॉय करतात किंवा घरी आळस करतात. तर त्या लोकांना एक आव्हान आहे, पालकांना मी करतो की तुमच्या मुला मुलांना मुला मुलींना बाहेर मतदानासाठी बाहेर काढा, तरच हा नक्की विजय माझा मी संपादन करू शकतो.